आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी येथील समस्त हिंदू समाजातर्फे प्रथम श्री मरुधर समाज भवन येथील आंबेमाता मंदिर येथून सकाळी हर हर महादेव बम बम बोलेच्या जयघोषात 100हून अधिक कावडी ह्या शंभू महादेवाच्या भेटीस निघाले आणि कुवारबाव TRP Salvi stop, Shivaji Nagar, Maruti मंदिर, माळ नाका, कॉलेज रोड मार्गे श्री देव काशी विश्वेश्वर मंदिराला पोहोचले.
महादेव.
कावडमध्ये भरण्यात आलेले जल हे हरिद्वार येथील गंगाजल, प्रयागराज त्रिवेणी संगम जल, नर्मदा जल, चंद्रभागा जल, त्र्यंबकेश्वर जल, रामेश्वर जल तसेच बाव नदी, काजळी नदी आणि लोटेश्वर डुगवे येथील होते. त्यामुळे या कावड यात्रेला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले होते.
हाथ जोड़ के बोली गवर जा, हाथ जोड़ के बोली गवर जा, तीनों लोक बसाए बस्ती, तीनों लोक बसाए बस्ती में, आप बसे वीरानी में जी, आप बसे वीरानी में. अजी राम भजो जी, राम भजो जी, राम भजो जी, राम भजो. शिव का वंदन किया करो, अजी शिव का वंदन किया करो जी. अगर बम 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 लहरी, अगर बम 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 लहरी, अगर बम बम
बम बम बम बम बम बम बम बम बम बम बम।
बम भोले बम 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 बम भोले। हर हर महादेव। हर हर।
स्वामी माझा ब्रह्मगिरीवर प्रगट झाला, त्र्यंबकेश्वर स्वामी माझा ब्रह्मगिरीवर प्रगट झाला.
रत्नागिरी येथे प्रथमच काढण्यात आलेल्या कावड यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात हिंदू बांधव आणि माता भगिनी सहभागी झाले होते. साळवी स्टॉप येथे सकल हिंदू बांधवांनी कावडियावर पुष्पवृष्टी केली आहे.
हाथ जोड़ के बोली गवर्जा, हाथ जोड़ के बोली गवर्जा, तीनों लोक बसाए बस्ती, तीनों लोक बसाए बस्ती में, आप बसे वीरानी में जी, आप बसे वीरानी में। अजी राम भजो जी, राम भजो जी, राम भजो जी, राम भजो जी, शिव का वंदन किया करो, अजी शिव का वंदन किया करो जी, अगर बम बम बम।
बम बम भोले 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 बम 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 भोले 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 बम बम भोले। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। बम बम भोले बम बम भोले बम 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 भोले बम बम।
दादा, ओ दादा, एकच एकच.
कावड यात्रा रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथे आली असता भक्तगण मोठ्या संख्येने सामील झाले होते.
दादा, ओ दादा, एकच एकच.
सकाळी 7 वाजता निघालेली कावड यात्रा ठीक 7 वाजता काशी विश्वेश्वर मंदिर राजीवडा येथे पोहोचली. सर्व भक्तांनी आणलेले जल श्री भोलेनाथ महादेवाला अर्पण केले गेले आणि यात्रेची सांगता झाली. यात्रेच्या नियोजन आणि व्यवस्थापन करिता दीपक देवल, कौस्तुभ सावंत, सुहास ठाकूर देसाई, नंदू चव्हाण, भाई दळी, दीपक देवल, कांतीलाल मालवीय तथा अनेक कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले. पुढच्या वर्षी आयोजन अजून भव्यदिव्य असेल असा निर्धार समस्त हिंदू बांधवांनी यावेळी व्यक्त केला. रत्नागिरी येथे प्रथमच अतिशय शिस्तबद्धरित्या आणि धार्मिक पद्धतीने निघालेल्या कावड यात्रेबद्दल रत्नागिरीकरांनी समाधान व्यक्त केलं आणि संयोजकांना शुभेच्छा दिल्या.
बम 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 बम.
बम भोले, बम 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 बम भोले. हर हर महादेव. हर हर।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.